यश विद्या निकेतन ग्लोबल स्कूल, शिक्षणासोबत संस्कारांचा प्रवास. विरार पश्चिममध्ये अत्यंत वेगाने विकसित होत असलेल्या शैक्षणिक क्षेत्रात आपली स्वतंत्र ओळख निर्माण करणारी संस्था म्हणजे यश विद्या निकेतन ग्लोबल स्कूल. ही शाळा केवळ पुस्तकांपुरते ज्ञान देत नाही, तर जीवन जगण्यासाठी लागणारी प्रत्येक कला, शिस्त, मूल्य आणि सामाजिक जाणीव विद्यार्थ्यांच्या मनावर संस्कार रूपाने उमटवते. आजच्या स्पर्धेच्या युगात फक्त अभ्यास चांगला ही ओळ आता अपुरी ठरली आहे, कारण विद्यार्थी हा कितीही हुशार असला तरीही समाजात वावरताना व्यक्तिमत्व, संवाद कौशल्य, आत्मविश्वास, प्रामाणिकता आणि नेतृत्वगुण हे तितकेच महत्त्वाचे ठरतात. याच गोष्टी ओळखून या शाळेच्या मॅनेजमेंटने पारंपरिक शिक्षणासोबतच जीवनमूल्ये, सांस्कृतिक जागरूकता आणि आधुनिक कौशल्यांचा संगम घडविणारी अभिनव शैक्षणिक पद्धती अवलंबली आहे. आता आपण शाळेच्या भिंतीतून फिरूया. शाळेत प्रवेश करताच पहिल्याच क्षणाला जाणवते, ही शाळा फक्त पुस्तके शिकवत नाही, ही शाळा भविष्य घडवते. अभ्यासासाठी आधुनिक डिजिटल क्लासरूम्स, विज्ञान, गणित आणि तंत्रज्ञानासाठी सुसज्ज लॅब्स, क्रीडा क्षेत्रासाठी खेळाचे मैदान आणि प्रशिक्षित कोचेस, संगीत, नृत्य, कला आणि संस्कृतीसाठी स्वतंत्र क्रिएटिव्ह झोन, या सर्वांमुळे विद्यार्थी केवळ शैक्षणिकदृष्ट्या नव्हे तर सर्वांगीणरित्या वाढतात. कौशल्य, संस्कार आणि आत्मविश्वासाचा संगम. येथील विद्यार्थी स्पर्धा, सादरीकरणे, सांस्कृतिक कार्यक्रम, नेतृत्व प्रशिक्षण, सामाजिक सेवा उपक्रम आणि नवोपक्रम यामध्ये सक्रिय सहभागी होताना दिसतात. इथे शिकणे म्हणजे ताण नाही, तर मजा, अनुभव आणि प्रगती आहे. ध्येय: ज्ञानसंपन्न नाही तर गुणसंपन्न विद्यार्थी घडविणे. यश विद्या निकेतन ग्लोबल स्कूलचे ध्येय स्पष्ट आहे. विद्यार्थी कोणत्याही क्षेत्रात गेला तरीही त्याची ओळख त्याच्या आत्मविश्वासाने, सभ्यतेने आणि कौशल्याने व्हावी. या शाळेबद्दल एकच गोष्ट स्पष्ट होते, इथे मुलं फक्त शिकवली जात नाहीत, तर ती घडवली जातात. आधुनिकता, मूल्य आणि संस्कारांचे उत्तम मिश्रण असलेली ही संस्था आजची गरज आणि उद्याचे भविष्य आहे.